Hello friend, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, असं कोणतं रेल्वे स्टेशन आहे जे अर्ध महाराष्ट्रात आणि अर्ध गुजरातमध्ये आहे? Option A Malegaon, B Navapur, C Nagpur, D Delhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नवापूर. हे रेल्वे स्टेशन अर्ध महाराष्ट्रात आणि अर्ध गुजरातमध्ये आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या प्राण्याच्या रक्ताचा रंग हा हिरवा असतो? ऑप्शन ए टिटोनी, बी जेलीफिश, सी गोगलगाय, डी न्यूगिनी गिरगिट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी न्यूगिनी गिरगिट. या प्राण्याच्या रक्ताचा रंग हिरवा असतो. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात जास्त भ्रष्टाचार कोणत्या देशात होतात? Option A Australia, B Venezuela, C Somalia, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सोमालिया. या देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार होतात. प्रश्न चौथा आहे, इंटरनेट वापरात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन ए पहिला, बी दुसरा, सी तिसरा, डी चौथा. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसरा. इंटरनेट वापरामध्ये भारताचा दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न पाचवा आहे, जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? Option A Angel Falls, B King Falls, C Sahyadri waterfall, D Savatsada. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एंजल फॉल्स हा जगातील सर्वात मोठा धबधबा आहे. प्रश्न सहावा आहे, असे कोणते काम आहे जे माणूस मेल्यानंतरही करू शकतो? ऑप्शन ए बोलणे, बी हालचाल, सी विचार, डी अवयवदान.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अवयवदान. माणूस मेल्यानंतर अवयवदान हा करू शकतो. प्रश्न सातवा आहे, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? Option A Savitri, B Ganga, C Godavari, D Yamuna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोदावरी या नदीवरती जायकवाडी प्रकल्प आहे. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात लहान समुद्र कोणता आहे? Option A Baga, B Arctic, C Hindi, D Pacific. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्क्टिक हा जगातील सर्वात लहान समुद्र आहे. प्रश्न नववा आहे, एखादी भाषा सरळ आणि उलटी बोलली तरी तिचा समान अर्थ प्राप्त होतो. Option A Spanish, B Marathi, C Gujarati, D Malayalam. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मल्याळम ही भाषा सरळ किंवा उलटी बोलली तरी समान अर्थ होतो. प्रश्न दहावा आहे, सर्वात लहान देश कोणता आहे? Option A Australia, B Japan, C Vatican City, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश आहे. फ्रेंड्स, तुमचे किती उत्तर बरोबर आले हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.